नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? कशी साजरी करताय दिवाळी? आज तर मी सकाळी मस्तपैकी अमजद अली खान साहेबांचं सरोद ऐकून आलो, ज्याला सुंदर पखवाज आणि पंडित विजय घाटेंची तबल्याची साथ होती. आणि त्याच्यानंतर महेश काळेंनी एक सुंदर ललिता नावाचा वेगळाच कर्नाटकी ढंगाचा राग सादर केला, स्वतः रचलेली दिवाळीचे वेगळी रचना सादर केली आणि त्याच्यानंतर भजनसुद्धा म्हणलं, अभंगसुद्धा म्हणले. त्यामुळे माझी दिवाळी पहाट जबरदस्त झालेली आहे. त्याचप्रमाणे वानखेडे स्टेडियमवर सुद्धा बरेच फटाके फुटलेले आहेत, कारण सामन्याचा दुसरा दिवस. हो, माझ्यावरती विश्वास ठेवा तुम्ही, इतक्या विकेट गेल्या आहेत, एवढा सामना पुढं सरकला आहे म्हणजे तुम्हाला वाटेल खूप दिवस झाले टेस्ट मॅच चालू, तसं काही नाही आहे. सामन्याचा फक्त दुसराच दिवस आहे, पण बरेच फटाके फुटलेले आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. पहिल्या दिवशी भारतीय संघाने न्यूझीलंडला दोनशे पस्तीस धावांमध्ये रोखलं होतं. एक बाद अठ्ठ्याहत्तरचा स्कोर असताना जी काही धावपळ झाली, पडझड झाली, त्याच्याबद्दल आपण कालच्या क्लिपमध्ये बोललेलो आहोत. त्यामुळे जेव्हा दुसऱ्या दिवशीचा खेळ चालू होत होता तेव्हा गिल आणि पंत काय पद्धतीने खेळ करणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. हा पंत जरा कमाल आहे, म्हणजे तुम्हाला आवडो अथवा न आवडो, परंतु तो विचारांनी सेहवागच्या फॅमिलीतला मला वाटतो. त्याचं कारण त्यांनी आज खेळाची सुरुवात झाल्यानंतर पहिल्या बॉलला जो बॉल पुढं पडलेला होता त्याला कडक ऑफ ड्राईव्ह मारला, बाउंड्री. मग प्रेशर जे होतं ते बॉलरवरती आहे हे लक्षात घेऊन पुढच्या एक एक दोन बॉलनंतर परत स्टेप आउट झाला, कडक बाउंड्री. आणि तिसरं त्याची थोडीशी एज लागली आणि परत बाउंड्री. तीन बॉलमध्ये तीन चौकार मिळाले. पहिल्या ओव्हरमध्ये भारतीय संघाच्या हाती बारा तेरा धावा लागल्या, त्यामुळे आज काय होणार याची थोडीशी झलक मिळालेली होती. पंत हा दडपण घेत नाही. जसं सेहवाग मला म्हणायचा, टेन्शन लेने की बात नाही है, देने की बात है. पंत त्या कॅटेगरीतला वाटतो, तो टेन्शन घेत नाही, तो दडपणाचं चक्र जे आहे ते समोरच्या टीमवरती उलटं करतो. कारण तुम्ही बघा, पहिल्या दिवशीच्या अखेरीला गिल ऑलरेडी तीस पस्तीस धावांवरती खेळत होता आणि ज्या वेळेला गिलचं अर्धशतक झालं त्याच ओव्हरमध्ये पंतचं अर्धशतक झालं. ह्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की पंतनी काय झपाट्याने धावा जमा केलेल्या आहेत. त्याच्या दोन सिक्सर प्रेक्षकांमध्ये अगदी लांबच्या लांब जाऊन पडलेले आहेत. शहाण्णव धावांची या दोघांनी भागीदारी केली आणि नंतर ईश सोधीच्या जबरदस्त वळलेल्या बॉलवरती पंत आऊट झाला. त्याच्या अगोदर गिलला एक अगदी सोपं जीवदान चॅपमननी दिलं, त्यामुळे भारतीय संघाला खरा धक्का लागला नाही, तो नशिबाच्या साथीचा भाग होता. ह्याच्यानंतर मात्र परत एकदा थोडीशी मध्ये पडझड झाली, कारण सरफराज खान ला खाली अजून खाली पाठवण्यात आलं का, तर left hander right hander combination चालू ठेवायला पाहिजे. सुनील गावस्कर कॉमेंट्री करताना सांगत होते की ज्या खेळाडूंनी गेल्या दोन कसोटी सामन्यामध्ये, बँगलोरच्या कसोटी सामन्यामध्ये दीडशे धावांची खेळी केली आहे, त्याला तुम्ही सातव्या क्रमांकावरती बॅटिंगला कसं पाठवू शकता? हा मुद्दा मला त्यांचा पटला, कारण घरच्या मैदानावरती त्याचे वडील जे त्याचे सर्वे सर्व आहेत, त्याचा भाऊ मुशीर, ते बघत असताना त्याला शून्यावरती आऊट व्हायला लागलं, याचं मला थोडंसं वाईट वाटलं. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी की आज भारतीय खेळाडूंनी विकेट फेकल्या नाहीत, विकेटवरती थांबायचा प्रयत्न केला. गिलनी सुंदर बॅटिंग केली, तर जीवदानाचा अपवाद वगळता त्याची बॅटिंग चांगली होती. त्यांनी केलेली शहाण्णव धावांची पंतबरोबरची भागीदारीसुद्धा महत्त्वाची होती. आणि गिल शतकापासनं दहा धावा असताना बाद झाला, एजाज पटेलनी त्याला आऊट काढलं आणि त्याच्यानंतर अडतीस धावा करणाऱ्या वॉशिंग्टन सुंदरनी तळामध्ये धावा जमा केल्या म्हणून भारतीय संघाला आघाडी मिळाली. ही आघाडी प्रचंड नव्हती, काहीतरी तीसच्या आतल्याच धावांची होती, पण ती आघाडी दोन अर्थाने महत्त्वाची होती. एक तर अठ्ठावीस धावा जरी असल्या तरी या विकेटवरती त्या कमी नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आघाडी घेण्याने एक मानसिक सकारात्मकता असते की पहिल्या डावामध्ये तरी आपण त्यांच्यापेक्षा किंचित का होईना वरचढ ठरलेलो आहोत. तरीही दडपणाचं ओझं दोन्ही टीमकडे समान होतं. त्याचं कारण असं आहे की धावांची आघाडी मोठी नव्हती, त्यामुळे सुरुवातीपासनं भारतीय संघाला विकेट काढण्याची गरज होती. आणि पहिल्या ओव्हरमध्येच आकाशदीपनी ज्या पद्धतीने लॅथमला बोल्ड केलं, एक चांगली सुरुवात भारतीय संघाला जी हवी होती ती करून दिलेली, आणि त्याच्यानंतर त्याच्यापासनं उचल खाऊन बाकीच्या बॉलर्सनी टिचून बॉलिंग केली, ज्याच्यामध्ये स्पिनर्सची बॉलिंग ही लक्षणीय होती. या विकेटवरती बॉल चांगलाच वळतोय आणि जडेजाला जेव्हा असं विकेट मिळतं तेव्हा तो अक्षरशः जीवन हैराण करून सोडतो, कारण त्याचा बॉल रपारप वळत असतो. मधल्या काळामध्ये असं वाटलं की जडेजा हा एकटाच चांगली बॉलिंग करतोय, वॉशिंग्टन सुंदरला कसं खेळायचं जणू काही त्यांनी सॉर्ट आउट केलेलं होतं. आणि पहिल्या डावामध्ये अप्रतिम बॅटिंग करणाऱ्या विल यंगनी दुसऱ्या डावामध्ये सुरेख बॅटिंग केली, सुरेख. पण नंतर ज्या अश्विनला अचानक यश मिळत नव्हतं त्यांनी यश बॉलिंगमधनं नाही तर फिल्डिंगमधनं ओढून आणलं. म्हणजे कसं, त्यांनी मिचेलचा जबरदस्त, डेरिल मिचेलचा अफलातून झेल पकडला. हा झेल तुम्ही परत एकदा बघा, उलटं पळत जाऊन मागच्या बाजूला हा झेल घेणं, लांब अंगापासून असताना तो बॉल घट्ट पकडून ठेवणं, या सगळ्या गोष्टीला खूप मोठं स्किल लागतं जे अश्विनने करून दाखवलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या दोन विकेट काढल्या त्या कायमस्वरूपी स्मरणात राहणार आहेत, माझ्या तरी राहणार आहेत.
कारण फिलिप्स जो आहे, ग्लेन फिलिप्स हा तगडा प्लेअर आहे, एकदम मजबूत प्लेअर आहे आणि तो सुद्धा मारायला लागला ना की हात पकडू शकत नाही त्याचा, कारण त्यांनी मारलेल्या अश्विनला दोन सिक्सर किती लांब गेले आहेत हे तुम्ही रिप्लेमध्ये बघा. आणि अशा वेळेला सगळ्यांना जेव्हा वाटत होतं की हा अश्विनला भारी पडतोय, त्यावेळेला अश्विन त्याला ज्या पद्धतीने भारी पडला, आ हा हा काय स्किल आहे, लाजवाब. कारण ऑफस्पिन टाकत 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 असताना त्यांनी कॅरम बॉल टाकला. तो कॅरम बॉल इतका अप्रतिम होता की आम्ही सतत बॅट्समनला म्हणतो की असं साईडवेज उभं राहायचं आणि ते बॉल, तो कॅरम बॉल डाव्या बाजूला पडला. ग्लेन फिलिप्सचा दरवाजा उघडला, म्हणजे उजवा शोल्डर दिसायला लागला आणि त्या गॅपमधनं, त्या उघडलेल्या दरवाज्यातनं तो बॉल गेला आणि उजव्या स्टंपवरती आदळला. अप्रतिम विकेट होती अश्विनची. आणि त्याच्यानंतर will young जो अर्धशतक करून छान बॅटिंग करत होता, त्याला सुद्धा कॉट अँड बोल्ड करत असताना अश्विननी टाकलेला कॅरम बॉल, आ हा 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 क्या बात आहे. कारण एका ऑफ स्पिनरला फ्लोटर टाकणं, आउटकट टाकणं हे एक वेळ शक्य असतं, परंतु त्याला कॅरम बॉल टाकणं हे अजिबात सोपं नसतं, जी गोष्ट अश्विननी करून दाखवली. म्हणून मी म्हणतो या दोन विकेटमुळे भारतीय संघावरती जे आघाडीचा बोज आहे तो आत्ताच्या घडीला तरी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे. हा कंट्रोलमध्ये असतानाच भारतीय संघाला आता योग्य वेळी न्यूझीलंडचा डाव संपवून त्याच्यानंतर पुढच्या शेवटच्या डावामध्ये खडूस बॅटिंग करून या धावा काढायला लागणार आहेत. त्याचं कारण हे विकेट स्पिनला साथ देत आहे. इजाज पटेलनी पहिल्या इनिंगमध्ये पाच विकेट काढल्या, दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा तो त्रास देऊ शकतो. त्यामुळे हा सामना जिंकायची शक्यता आता भारतीय संघाला साठ पासष्ट टक्के, न्यूझीलंड संघाला पस्तीस टक्के असं मी म्हणेन. तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अश्विनचे कॅरम बॉल तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. पंतची खेळायची पद्धत तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. तुमच्या प्रतिसादाची मी वाट पाहतोय. Bye bye.